नमस्कार, तर स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या आप्पाच्या ढाब्यावरती. तर आपण कालचा आणि आजचा म्हणजे शुक्रवार आणि शनिवार 2 दिवसाचं आपल्या आप्पाच्या ढाब्यावरती काय काय झालं ते पाहणार आहे, कोण कोण हॉटेलवरती आले ते पाहणार आहे. आणि असेच आप्पाच्या ढाब्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूया पुढे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर तुम्ही ते पाहू शकता, हे आपल्या रील्स पाहून, इंस्टावरती रील्स पाहून आहेत ना आपल्या हॉटेलवरती आले ते आप्पाच्या ढाब्यावर. तर त्यांनी 2 प्लॅटर घेतले ते, तर प्लॅटर आहे. आणि तुम्ही कुठून आले ते?
वारंवार.
वारंवार. आणि ह्या खेड.
खेड.
आणि तुम्ही वारंवार. तर कशी वाटली टेस्ट वगैरे?
खूप छान. टेस्ट खूप छान होती.
कधीपासून यायचं होतं तुम्हाला?
बरेच दिवस झाले यायचं होतं, हिची इच्छा होती जास्त करून, तिच्या इच्छेसाठी आलो.
तुम्ही सगळ्या मैत्रिणी आहे का?
हो, ह्या बहिणी दोघी, आम्ही मैत्रिणी.
माझ्या मागे तुम्ही पाहू शकता या सगळ्या लेडीज आहे. मंगरूळमध्ये एक कंपनी आहे. कुठली कंपनी आहे? सेको कंपनीमधून आले ते आपले रील्स बघून चायनीज खाण्यासाठी.
आम्ही आप्पाचा ढाबाचं खूप ऐकून होतो की चायनीज इथे खूप छान भेटतंय, म्हणून आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून पार्टी करायला आलो इथं आप्पाचा ढाबा.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सरला वैद्य.
आणि ह्यांचं?
श्रुती घाग. मी पण ह्या ढाब्याच्या खूप रील्स बघितलेल्या आहेत, त्याच बघून आम्ही इथे आलो आज.
तुमची काय ऑर्डर आहे?
आम्ही 9 जणी मैत्रिणी, आम्हाला 9 जणीला हा प्राइस चायनीज पाहिजे होती, नॉनव्हेज.
ठीक आहे. तर तुम्ही बघितलं असेल आतमध्ये काही लेडीज आल्या ते, त्यांच्यासाठी आपण इथे ना 5 नॉनव्हेज राईस लावतोय, 4 ऑलरेडी दिले ते. इथे रुद्राच्या पप्पांनी राईस बनवून घेतला आहे आणि आता मी तो प्लेटिंग करते. इकडनं या, तिकडनं कसं दाखव. तर आतमध्ये ज्या लेडीज बसल्यात ना त्यांनी हे पार्सलसुद्धा घेतले. 2 फुल राईस आहे, नॉनव्हेज राईस आहे आणि हे 3 नॉनव्हेज राईस आणि 2 व्हेज राईस आहेत. थोडं पार्सल चालवलं आहे त्यांनी, तर त्यांच्यासाठी ते पार्सल करून देते आहे मी. त्याला शनिवारी आल्या होत्या, त्यांचा व्हिडिओ मी ना इंस्टाग्रामला टाकला होता. 30-35 हजार लोकांनी पाहिलंय आजीला. तर आजी काय म्हणायचं तुम्हाला? 30,000 लोकांनी बघितले तुम्हाला, 30,000.
चांगले आहे ना मग, भाजी आपल्याकडे चांगली असते ना.
आजीच्या भाजीपेक्षा आजी भारी आहे.
चांगली. <laughs> भाजीचा ताजा माल असतो आपला चांगला.
अरे आई
लोकांना काय म्हणसान?
काय दिवाळी संपली आता, दिवाळीच्या
हा,
आजीला आहे ना बॉय.
हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद लोकांना, धन्यवाद सगळ्यांनी माझ्या एवढं इंस्टाग्रामला बघितल्याबद्दल.
हा हा आहे ना, तुम्ही लोक आहे ना, जर बहरेला बाजाराला जात असाल तर आजीकडून भाजी घ्या, चांगली असते भाजी आजीची. आहे ना आजी?
हा, चांगली ताजी ताजी असते सगळी.
ताजी ताजी भाजी.
सगळ्या खेड मंचरचा माल असतो आपल्याकडे.
कांदा पात द्या, कोथिंबीर द्या,
ए, चांगली कांद्याची कोण म्हणलं घे ग.
शिमला मिरची द्या.
आता तर मोकार बाजार वाटी कांद्याला आता बस.
किती किती रुपये?
कांदा झाला जागेवर 25 रुपये.
वाढू द्या ना, बघू पुढं.
तुला म्हणलं चांगलं घे ग बाई.
आता मला आहे ना 1 किलो मिरची करा, 1 किलो.
1 किलो मिरची.
आजीने काटा लावलाय. आता आपण 5 किलो कोबी घेतोय. इथं कोबी काढलाय त्यांनी. आजी ते भांडं लय बारीक आहे, बसणार नाही त्याच्यात.
जेवढं बसन तेवढं बसन.
5 किलो करा कोबी, 5च.
5.5 किलो झाला, 6 किलो करतो, 6 किलो करतो.
हा राहू दे बरं, चला. शापू किती रुपये?
एक 50 रुपये शापू आहे ना.
हा.
मला कितीतरी दिवसांनी गावरान भेटली, गावरान भेटत नाही शापू.
मेथी द्या ना, मेथी.
मिरची किती करू बेटा?
मी ती आहे तर शापू वास घेऊ बा, तुला नाही कळणार तर शापू इकडची तू वास घे, वास आहे का?
मोठा टप आण ना.
कितीचे आहे?
50च्या 2.
लय महाग लावतो.
हा, मग काय तिथं
मग बाळा, मग मी काय सांगत आहे, कोथिंबीर आज आहे का 5 रुपयापासून आहे, 5 रुपयापासून मी नाही घेत बाबा.
हा हे द्या ना कोथिंबीर.
आमचा माल चांगला असतो.
मी ती किती बाबा?
2 कोथिंबीर द्या. मेथीची एकच एक
माल महाग असतो पण माल चांगला असतो. 2 देऊ का?
एक हा द्या, 2 मेथीच्या द्या.
हा.
मोठा टप नाही ना भांडी येत त्याच्यात.
मिरची किती करू म्हणली?
मेथी कशी आहे?
30 रुपये.
30 रुपयाला एक.
हा.
मग नको एवढी माग नको.
मग काय म्हणतो 50च्या 2 ठेव बाबा, पण घे
अरे खा पोटाला 50-50 रुपयाला गाडी
नको
50च्या 2 ठेव ठेव.
होत्या तर याडव.
40 रुपये होते म्हणून तर मी आणत नव्हतं बाबा,
हा,
लय माग नका दे.
जागेवर 40
जाग्यावर 40 रुपये गड्डी होती.
आणि शिमला शिमला मिरची कशी आहे? शिमला मिरची
100च तिला नाही काय बाजार, मी आता आज घेतलीच नाही, कालची ती बाबा ती नाही
नाही का?
नाही शिमला बारी
हाय आज घेतली ना, आज परत 900 950 झाला पण.
मिरची द्या. हा 1 किलो मिरची द्या आणि शिमला मिरची द्या, बस झालं. आ वो काय वाटाणा दे देते पुढं.
हा बाबा खा. राजमा वगैरे
दादाला पाहिजे ना वाटाणा सोलून. राजमा वगैरे नको.
हा,
हे घे धर, खा खा.
काय खा ना तू, खा ना बाबड्या, तू खा ना, तू खा.
कसं म्हणते आई
त्याला खाऊ घेऊन येईन मी बरं का पुढल्या बाजारात आले का. काय खाऊ आणू तुला?
ते खाली पडलंय ते नको खाऊ, खाली पडलेले नको.
कॅडबरी आणू बाळा? हे पिशवी पाहिजे.
श्रीकृष्ण होते मिठाई आणायची.
थांबा मी आणते काहीतरी. ते पाहू शकताय तुम्ही आपले रील्स बघून येत ना, वडेश्वर आणि मुंबईवरून आल्यात आहेत.
तर आपण त्यांच्याशी बोलूया थोडंसं. नाव काय ताई तुमचं?
राधिका धनराज चव्हाण.
आणि तुमचं?
साक्षी हिरामन लष्करे.
आणि काय ऑर्डर आहे तुमची?
राईस आणि नूडल्स.
तर किती लोक आले होते तुम्ही?
5 जण आलो आम्ही फॅमिली.
तर ह्यांना आपण आहे ना ही पनीर चिली दिली आहे आणि आजचा ब्लॉग एवढाच आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.